रक्तदान हे सर्वात श्रेष्ठ दान समजलं जातं. याच अनुषंगाने पुरंदर तालुक्यातील निरा येथे स्वराज्य रक्षक संभाजीराजे सामाजिक प्रतिष्ठानमार्फत भव्य असं रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे.
उदय सर, तुम्ही एक ज्योत पेटवली की अं, बाकीच्यांच्या हातात देतात. पाहूया पुढे.
काका या पुढं. काका या पुढं, या सगळे पुढे पुढे या सगळे.
ए, अरे इकडे मारा कॅमेरा. इथे टेंगुरी जत्रा आली बरं का आता.
शेवट जत्रा पावसात.
श्री छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीच्या निमित्तानं निऱ्यातील ग्रामस्थांनी पी के जगताप, मंगेश कदम, ढमाळ यांनी रक्तदान शिबिर घेतलेलं आहे. आज पाकिस्तान भारत हे युद्ध चालू आहे. आमच्या भगिनी आणि ग्रामपंचायतच्या सदस्य डांगे आणि त्यांचे मिस्टर मुनीर डांगे, अल्ताफ सय्यद या सगळ्याच मुस्लिम समाजाचा सुद्धा माणसांनी रक्तदान शिबिरात भाग घेऊन आपलं रक्त देऊन देशाच्या सीमेच्या सीमेवरील जवानांना त्याचं योगदान मिळावं या दृष्टिकोनातून त्यांनी केलेलं हे काम हे निश्चित कौतुकास्पद आहे. जाती, धर्म, पंथ या पलीकडे जाऊन माझा देश ही भावना या भारत देशातील सगळ्याच नागरिकांच्या मनात निर्माण झालेली आहे की आपल्याला या भूमिकेतून सगळ्यांचे हे चित्र दिसत आहे. या सर्वांचंच मनापासून कौतुक करतो, आभार मानतो. पी के जगताप, सचिन मोरे, ढमाळ, संजय कदम या सगळ्याच युवकांनी केलेलं हे काम गावाला आणि देशाला अभिमान वाटावा असंच आहे. रक्तदात्यांचं मनापासून अभिनंदन, आभार, धन्यवाद.
छत्रपती संभाजी महाराजांच्या जयंतीचं औचित्य साधून खरं तर हा चांगला पायंडा समाजामध्ये चांगला पायंडा ह्या तरुण पिढीने पाडला, त्याबद्दल मराठा सकल मराठा समाज व जिल्हा रुग्णालयाच्या वतीने जे रक्तदान शिबिर घेण्यात आलं त्या रक्तदान शिबिराचं मनापासून कौतुक करतो. आणि त्या सर्व तरुण पिढीचं, या निरा शिवतक्रार पंचक्रोशीतले सर्व तरुण पिढीचं, ज्यांनी कोरोनाच्या काळात सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात रक्तदान संकलन करून त्याही वेळी समाजासाठी लागणाऱ्या गोष्टीची जाण ठेवून याही वेळी एक आगळा वेगळा रक्त जयंतीचा कार्यक्रम राबवून खूप चांगला उपक्रम राबवला, त्याबद्दल मी तरुण पिढीचं मनापासून शुभेच्छा देतो. कारण छत्रपती संभाजी महाराजांनी आयुष्यभर रक्त सांडून स्वराज्याचं रक्षण केलं, त्याच धर्तीवर आज समाजाला पाक आणि भारत यांची युद्धाची सकृतदर्शनी चिन्ह दिसत असताना आज रक्ताचा तुटवडा होऊ शकतो. सीमेवर रक्षण करत असताना आपले जवान रक्ताची रांगोळी करून त्या ठिकाणी लढत आहेत आपल्यासाठी, त्यावेळी रक्ताचा तुटवडा पडू शकतो. याच्यासाठी एक प्रिव्हेंटिव्ह म्हणून अगोदरच आपण रक्तदान शिबिर या ठिकाणी भरवलं, त्याबद्दल सर्वप्रथम सगळ्यांचं मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो.
आज निरा गावामध्ये छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त रक्तदानाचं या ठिकाणी नियोजन केलेलं आहे आणि निरे निरेतील मराठा सकल मराठा संघ यांच्या वतीने खरं तर हा एक चांगला प्रयोग प्रयत्न आपल्या निरा गावामध्ये सुरू करण्यात आलेला आहे. आज जर पाहिलं तर समजा आपल्या देशामध्ये भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये युद्धाची थोडक्यात तयारी चालू झाल्यासारखं आहे आणि त्या ठिकाणी अनेक आपले त्या ठिकाणी जवान मृत्युमुखी पडलेले आहेत आणि निश्चितच भविष्यामध्ये जर हे युद्ध सुरूच राहिलं तर आपल्याला रक्ताचा शंभर टक्के तुटवडा पडणार आहे. आणि याच निमित्ताने या जयंतीनिमित्त खरं तर आमच्या निरेतील तरुणांनी मग मंगेश असेल, विजू शिंदे असतील, कदम असतील, अनेक कार्यकर्त्यांनी खरं तर हा रक्तदानाचं या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. मी त्यांना शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी सर्व जाती धर्म म्हणण्यापेक्षा आमच्या निरे गावातील एक महिला कुटुंब सुद्धा या ठिकाणी रक्तदान करण्यासाठी आलेलं आहे. मी त्यांनाही या ठिकाणी आपल्या सर्वांच्या वतीने शुभेच्छा देतो. धन्यवाद.
मी doctor Ramchandra Jadhav, B T O म्हणजे blood incharge, civil hospital Satara blood bank. आज खरंच अ, आपल्या संभाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त येथे रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. खरोखरच एक स्तुत्य कार्यक्रम आयोजित केला आहे आणि तेही शासकीय रक्तपेढीला रक्त दिलं गेलं आहे. शासकीय रुग्णालयात जे अ, बाहेर खर्च झेपू शकत नाही किंवा देऊ शकत नाही, अशी गोरगरीब जनता, अगदी गरीबातली गरीब अ, जनता तिथे आलेली असते, त्यांना याचा फायदा होणार आहे. आपल्याला माहीत पण नाही की ते ब्लड कुणाला जाणार आहे आणि याच निमित्ताने आपण त्यांना रक्त देऊन एक प्रेमाची नाती जो जोडतो आहोत त्यांच्याशी. आणि हा अ, कार्यक्रम घेतल्याबद्दल मी त्यांचे खूप आभार आणि धन्यवाद देतो.
छत्रपती संभाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी.